नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच एक जानेवारी रोजी दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत केंद्र सरकारनं पंतप्रधान पीक विमा योजनेसाठीच्या आर्थिक तरतुदीला मंजुरी दिली आहे. तसंच डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजेच डी ए पी खतावरील अनुदानाला वाढ दिली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेतून नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालं तर लाभ मिळणार आहे, जे की या आधीही मिळतच होता. तसंच डी ए पी खतांच्या अनुदानासाठीच्या आर्थिक तरतुदीमुळं डी ए पीच्या किमती नियंत्रित राहण्यास मदत होणार आहे. केंद्र सरकारनं डी ए पीच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी एन बी एस म्हणजेच काय तर न्यूट्रिएंट बेस अनुदानात पुढील आदेशापर्यंत प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे रुपये वाढ केली आहे. अर्थात हे अनुदान शेतकऱ्यांना नव्हे तर खत कंपन्यांना दिलं जातं, पण याच अनुदानामुळं शेतकऱ्यांना मात्र योग्य दरात खत उपलब्ध होतं. आजपासूनच डी ए पी खतांसाठी योजना राबवण्यास केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. डी ए पी खतातून पिकांना फॉस्फरस आणि नायट्रोजन मिळतं, त्यामुळे पिकांना या दोन घटकांची जास्त गरज असते, त्याचा फायदाही होतो. त्यामुळं डी ए पीच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार प्रयत्न करत असतं. खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना त्यासाठी अनुदान दिलं जातं. खरं म्हणजे दोन हजार दहा पासूनच पी अँड के खतावर न्यूट्रिएंट बेस अनुदान दिलं जातं, त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य दरात डी ए पी खत मिळतात. केंद्र सरकारनं जुलै महिन्यात खरीप आणि रब्बी हंगामासाठी दोन हजार चोवीस पंचवीससाठी डी ए पी खतांच्या अनुदानासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे रुपयांप्रमाणे अंदाजित दोन हजार सहाशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद केली होती. आता याचप्रमाणे देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या काळात पुढील आदेशापर्यंत वाढ करण्यात आली आहे. त्याचा निर्णय आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. ही बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. तर हा होता पहिला निर्णय. दुसरा निर्णय होता जो की पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अनुषंगाने घेण्यात आला आहे. पंतप्रधान पीक विमा योजना आणि हवामान आधारित पीक विमा योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी रुपयांच्या आर्थिक तरतुदीला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली आहे. यामधून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीसाठी जोखीम कव्हरेज मिळणार आहे. तसंच पीक विमा योजनेतील दावे आणि भरपाईची कार्यवाही अधिक गतीनं करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने आठशे चोवीस कोटी रुपयांच्या निधीलाही मंजुरी दिली आहे. नुकसानीचे दावे असतील किंवा त्याची भरपाई असेल ती जलद गतीनं करण्यासाठी नवीन तंत्रज्ञान निर्मितीसाठी हा निधी खर्च करण्यात येणार आहे. त्यासोबतच एस टेक विंड्स यासारख्या तंत्रज्ञानासोबतच संशोधनासाठी देखील या निधीचा वापर करण्यात येणार आहे. सध्या उत्पन्नाचा अंदाज या प्रणालीसाठी एसटेक या तंत्रज्ञानाचा वापर नऊ राज्यांमध्ये केला जातो. अर्थातच त्यामध्ये महाराष्ट्राचा सुद्धा समावेश आहे. पण आता इतर राज्यांनाही म्हणजेच जे नऊ व्यतिरिक्त जी काही राज्य आहेत या राज्यांना सुद्धा यामध्ये जोडलं जाणार आहे. तसाच पीक काढणी प्रयोगातील वा इतर समस्या असतील त्याही दूर करण्यासाठी या निधीचा वापर करण्यात येणार आहे. तर हे शेतकऱ्यांसाठी आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या दोन निर्णयांबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.